नमस्कार, तुम्ही पाहत आहात आवाज मराठी जनतेचा. पुणेकरांनो, जमिनीचे भाव गगनाला भिडले की माणसाची नियत कशी फिरते याचा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एकीकडे सामान्य माणूस फ्लॅट घेण्यासाठी आयुष्यभर राबतोय आणि दुसरीकडे शासकीय अधिकारी एका सहीसाठी आणि टेंडरसाठी तब्बल 8 कोटी रुपये मागत आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलत, 8 कोटी. पुण्याच्या सहकार विभागात कार्यरत असलेल्या एका लिक्विडेटर आणि ऑडिटरला एसीबीने रंगेहात पकडले. काय आहे हे संपूर्ण प्रकरण? ही एकता सोसायटीची भानगड काय आहे? पाहुयात या स्पेशल रिपोर्टमध्ये. शुक्रवार 5 डिसेंबरची सायंकाळ. पुण्यातल्या गजबजलेल्या शनिवार पेठेत एक हाय व्होल्टेज ड्रामा घडला. शासकीय लिक्विडेटर विनोद देशमुख आणि सरकारी पॅनलवरील ऑडिटर भास्कर पोळ हे दोघे एका तक्रारदाराकडून 30 लाख रुपये स्वीकारण्यासाठी आले होते. ही 30 लाखांची रक्कम फक्त ॲडव्हान्स होती. त्यांची खरी मागणी ऐकून तुमचेही डोळे पांढरे होतील. या दोघांनी या तक्रारदाराकडे एकूण 8 कोटी रुपयांची मागणी केली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचला आणि पैसे स्वीकारताच या दोघांच्या मुसक्या आवळल्या. पण 8 कोटी रुपये कशासाठी, याचं उत्तर दडलंय धनकवडीतल्या एकता सहकारी हाऊसिंग सोसायटीमध्ये. 2005मध्ये तक्रारदार आणि त्यांचे 32 साथीदारांनी या सोसायटीचे शेअर्स विकत घेतले होते. पण जमिनीचे भाव वाढले आणि 2020मध्ये जुन्या आणि नवीन सभासदांमध्ये वाद पेटला. येथे एंट्री होते आरोपी भास्कर पोळ यांची. पोळ हे आधी या सोसायटीवर प्रशासक होते. त्यांनीच अहवाल देऊन सोसायटी लिक्विडेशनमध्ये काढली आणि आता तिथे ऑडिटर म्हणून काम पाहत होते. तर विनोद देशमुख हे तिथे लिक्विडेटर म्हणून आले. थोडक्यात काय, तर कुंपणानेच शेत खायला सुरुवात केली. आता या भ्रष्टाचाराचं गणित समजून घ्या. या अधिकाऱ्यांनी तक्रारदाराची कोंडी केली, 32 लोकांचे शेअर सर्टिफिकेट दिले, पण मुख्य तक्रारदाराचे काम अडवून ठेवले. त्यानंतर सप्टेंबर 2025मध्ये मीटिंग झाली. मागणी क्रमांक 1, अडकलेले शेअर सर्टिफिकेट मिळवून देण्यासाठी 3 कोटी रुपये. मागणी क्रमांक 2, भविष्यात जेव्हा सोसायटीच्या जमिनीचा लिलाव होईल तेव्हा ते टेंडर तक्रारदाराच्या माणसालाच मिळावं यासाठी 5 कोटी रुपये. धनकवडीत जमिनीचा भाव 7 ते 13 हजार रुपये प्रति स्क्वेअर फूट आहे. त्यामुळे 5 कोटी देऊन 50 कोटींचा फायदा करून देण्याचं हे सिंडिकेट होतं. तक्रारदाराने न घाबरता थेट पुण्याच्या एसीबी कार्यालयात धाव घेतली. एसीबीने 5 तारखेला पडताळणी केली, मागणी पक्की झाली आणि ठरल्याप्रमाणे शनिवार पेठेत सापळा लावला. लिक्विडेटर साहेब स्वतः पैसे घ्यायला आले आणि तिथेच अडकले. सहाय्यक पोलीस आयुक्त नीता मिसाळ आणि पोलीस निरीक्षक प्रवीण निंबाळकर यांच्या टीमने ही धाडसी कारवाई केली आहे. या घटनेमुळे सहकार विभागातला लिक्विडेशन माफिया उघड झाला आहे. जर शासकीय अधिकारी जमिनी हडप करण्यासाठी अशा रकमा मागत असतील, तर सामान्य माणसाने कोणाकडे बघायचं? तुम्हाला काय वाटतं, अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना काय शिक्षा झाली पाहिजे? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुण्यातील अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आवाज मराठी जनतेला सबस्क्राईब करा. धन्यवाद.